नमस्कार, मी विक्रांत शंके, Maharashtra Jivan News मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलेलो आहे नळेगाव येथील बैल बाजारामध्ये आणि या ठिकाणी या ठिकाणी गोधन, हे गोधन तर म्हणता येणार नाही कारण पाठीमागं म्हशी आहेत, तर म म्हशीच्या प्रकारातली जनावरे या ठिकाणी पकडल्याची बातमी आता आपल्या समोर येताना दिसते. आपल्यासोबत काही स्थानिक आहेत, ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, काय नाव तुमचं?
मी मुबीन कुरेशी.
अच्छा मुबीनजी, मला हे सांगा की या ठिकाणी इतकी मोठी गर्दी जमली आणि आपल्या पाठीमागं आपण पाहू शकतो की बोलेरो पिकअपमध्ये काही म्हशी जनावरं घेऊन जाताना दिसत आहे, ते नेमकं काय प्रकाराने काय घडले?
माझं माल मी विक्रीला नेलतो औशाला, लातूरमध्ये गाडी धरली गौशालावाल्याने, मग आपल्या ला लातूर विवेकानंद चौकात जमा केली, मग तिथून गौशाळ्यामध्ये माल जमा केले.
हम्म हम्म
च चौथा महिना वीस तारीख दोन हजार पंचवीस. मग आम्ही पुन्हा कुन गुन्हा दाखल केल्यावर आमचे कोर्टात गेलो, माल काय सुटायला नाही, काही कोर्टानं काही आम्हाला निर्णय दिला नाही.
हम्म
आणि आम्ही दोन महिने तक दोन महिन्या तर प चकरा केलो कोर्टाचे, आम्हाला काही निर्णय आलेला नाही.
हम्म हम्म
आणि म्हणजे आता माल आम्हाला चोरीचं भेटलं, आम्हाला व्हिडिओ पाठिले, जी चोरं होते तिने व्हिडिओ पाठिले आम्हाला, हे माल घेताव का?
हम्म हम्म
आम्ही का केलो मग, हो मग माल घेताव का म्हणल्यावर आम्ही म्हशी वळखून आम्ही बघितलो आणि मग मा माल बोलून इथं ताबडतोब बोलून कारवाई करायची ही केलो.
हम्म अच्छा, म्हणजे आता हे जे प्रकरण आहे ते न्यायप्रविष्ट आहे, हे म्हणे म्हणजे न्यायालयामध्ये प्रकरण आहे.
आहे.
तर काय सांगाल या ठिकाणी चोरीच्या म्हशी पकडलेल्या आहेत असं यांचं म्हणणं आहे, एकंदर या प्रकरणाबद्दल सविस्तर काय सांगाल?
सविस्तर म्हणजे हे माल काही अ, महिन्या किंवा पंधरा एक दोन महिन्याखाली हे माल धरलेलं होतं.
हम्म. अच्छा.
हां, पोलिसांच्या ताब्यात होतं. ही ह्याचे कोर्टात केस चालू आहे.
हम्म हम्म
तर कोर्टात केस चालू राहून सुद्धा हे माल बाहेर आलं कसं, हे विषय म्हणजे हां
हम्म हम्म. बरं, आता त्यावेळेस जे तक्रार दाखल केली होती आणि तो जो माल आहे किंवा ते जनावर आहे ते जमा केले, ते कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये जमा केलेले होते?
हं. विवेकानंद चौकाच्या पोलीस स्टेशनमध्ये हां ती जमा केली होती.
हां, गोश कोणती गोशाळा होती? गोशाळेकडं.
आणि गौशाळेचं नाव
राधाकृष्ण.
राधाकृष्ण, हां त्याच्यात जमा होतं ही माल.
अच्छा, हां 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 हां, राधा.
तर ही हां ही माल आलं कुठून?
हम्म हम्म.
कोर्टात केस चालू राहून ही माल बाहेर कसं काय आलं?
बर बर. तर आपण पाहतो की ज्या पद्धतीने आरोपी हे ज्युडिशियल कस्टडीमध्ये असतात किंवा बरेचदा पी सी आरमध्ये असतात, न्यायालयीन भाषेमध्ये बोलायचं झालं तर, तर त्याच पद्धतीनं न्यायालयीन प्रक्रिया सुरू असताना राधाकृष्ण गोशाळा या गोशाळेमध्ये ही सगळी जनावरं न्यायालयीन प्रक्रिया सुरू असताना त्या ठिकाणी होती असं यांचं म्हणणं आहे. आणि यानंतर ती जनावरं बाहेर आली आणि बाहेर आल्याने विक्रीसाठी सुद्धा आली, बरोबर.
बरोबर.
आणि विक्रीसाठी जनावरं आल्याच्या नंतर या ठिकाणी त्या चोरांनी यांना संपर्क केला आणि परत ही जनावरं यांनी पकडली. एकंदर हा प्रशासनाचा अतिशय भोंगळ अशा स्वरूपाचा कारभार आपण समोर या ठिकाणी पाहतोय. प्रकरण न्यायप्रविष्ट असताना कुठल्या तरी गोशाळेच्या अ, ताब्यामध्ये असलेली जनावरं बाहेर येतात आणि त्याच्यानंतर परत ते पो- पोलीस स्टेशनला किंवा त्यावर सगळी कायदेशीर प्रक्रिया अ, या ठिकाणी घडताना आपण पाहतोय. ही खरंच कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीनं गंभीर स्वरूपाची गोष्ट आहे. ला अ, महाराष्ट्रामध्ये गोवंश हत्याबंदी कायदा हा लागू आहे, त्याची प्रभावी पद्धतीने अंमलबजावणी करण्यासंदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा स्टेटमेंट दिलेलं आहे. पण याची प्रभावी अंमलबजावणी एकीकडे होत असताना दुसरीकडे या सगळ्या प्रक्रियेचा कुठेतरी विपर्यास होताना आपल्याला दिसतोय. तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की जनावरं जर शासनाच्या ताब्यात होती, अ, गोशाळेमध्ये होती, तर ती जनावरं बाहेर कशी आली आणि यानंतर हा हा सगळा प्रकार अ, पुढे यावर काय होणार आहे ते पाहणं महत्त्वाचंच ठरेल. पण अशा प्रकारच्या गोष्टी कायदा आणि सुव्यवस्थेला बाधा आणणाऱ्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये होऊ नयेत अशी अपेक्षा या ठिकाणी बोलताना अ, या ठिकाणी सर्वांच्या माध्यमातून समोर येताना दिसत आहे. मी विक्रांत शंके, कॅमेरा पर्सन अनुभवसह महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी लातूर.